Good morning, स्वागत आहे आपल्या कोकण फॅमिली इन USA चॅनलवर. तर फायनली आम्ही आमच्या अपार्टमेंटमध्ये मूव्ह झालेलो आहोत. एक महिना Airbnbचा एक्सपिरियन्स घेतल्यानंतर आम्ही अपार्टमेंटमध्ये मूव्ह झालेलो आहोत. लाईफमध्ये पहिल्यांदा एवढे दिवस घराच्या बाहेर म्हणजे असं हॉटेल Airbnbमध्ये राहिलो असो आणि खूप थकायला झालेलं आहे. आज म्हणजे आता 12 वाजले आहेत, बेडवरनं उठायलाच होत नव्हतं. <clears throat> माझी तब्येत पण थोडी डाऊन आहे, घसा वगैरे फुल आहे. तर आणि अशी कणकण असल्यासारखी, ताप असं नाही पण अंगामध्ये कणकण येते तसं होत झालंय मला. पण आता आज इथे लॉंग विकेंड आहे, लेबर डे असल्यामुळे आज सुट्टी आहे अनिकेतला पण, आणि भुवीचं स्कूल पण उद्या चालू होणार आहे. आणि पाठीमागे बघू शकता हे सगळं सामान आहे. हे म्हणजे एवढंच नाही आहे, सगळीकडे सामान ठेवलेलं आहे. तुम्हाला दाखवते बघा, इकडे ह्या रूममध्ये सगळं सामान ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर पॅटिओमध्ये सामान सगळं ठेवलेलं आहे. हे हॉलमध्ये आहे, त्याच्यानंतर पॅटिओमध्ये पण सामान ठेवलेलं आहे. हे बघू शकताय, हे सगळं पॅटिओमध्ये सामान केलेलं आहे. मला कुठून सुरुवात करायची हे काहीच मला समजत नाहीये, पण हिंमत करून करायला घेतलंच पाहिजे, नाहीतर ते होणार नाही. कुठचा बॉक्स ओपन करायचा, कुठून सुरुवात करायची, तर ते आता मी बघते. तर चला आता अनिकेतने थोडंफार उठून केलेलं होतं, पण त्यांना माहिती नाही आहे कुठचं सामान किचनचं कुठे लावायचं आहे त्यामुळे तिथे. आणि मी घराची टूर वगैरे तुम्हाला नंतर देईल. आता तुम्हाला दिसत असेल थोडंफार, जास्त मोठं नाही आहे, 1 BHK आहे, 1.5 असं टाईपमध्ये आहे. LAमध्ये थोडं मोठं होतं अजून, इथे रूम थोडे छोटे असतात. तिथल्या एवढे तर ड्रॉइंग रूम वगैरे नाही आहेत. सामान ठेवल्यावर बघू. तर चला आता सामानाला सुरुवात करतो, सामान लावायला. खूप जागा होती ह्या पॅसेजमध्ये, कारण आमच्या LAमध्ये असं होतं डायरेक्ट ओपन केल्या केल्या डायरेक्ट सुरू होत होता हॉल, तर ही खूप जागा होती. तर म्हटलं ते तेवढी युटिलाइज होईल म्हणून हे इथे ठेवलं. आणि इथे कसं मेन तर पाऊस खूप जास्त असतो, तर ह्याच्यामध्ये शू म्हणजे शू डायरेक्ट तर आणून सगळे ठेवू शकत नाही, पण रोज जे नाही वापरत आहोत ते असे त्याच्यामध्ये घालून ठेवू शकतो. आणि अजून आम्हाला एक छोटंसं मॅट तिथे टाकावंच लागेल, कारण प्लास्टिकवालं. तर आता किचनचं सामान लावून घेते. सामान म्हणजे आता बघतो आधी बॉक्स कुठे आहेत ते. मेन म्हणजे आणि ते पहिलं तिथे प्लेट ठेवायचं कशात ठेवलेलं आपल्याला आठवतं. सांगायला गेलं तर तुमच्या समोर कोणाचं ऐकूनच घेत नाही तुम्ही, माझं तेच खरं.
काय झालं, डोकं दुखतंय का तुझं?
डोकं दुखतंय.
कशाला?
दे सामान द्या, हे सामान बघून.
ओके.
तर इथे हळूहळू अप्लायन्सेस पण काढतोय आम्ही. किचनचा डो मेकर इथे मिळाला आहे, तो ओपन केला. आता
वाजले किती?
वाजले आता 5:30 संध्याकाळचे.
संध्याकाळचे आता 5:30 झाले, पण आमचं काय अजून काम नुकतं किचन लावून झालंय. आणि इथे बघू शकता, इथे ना ह्याच्यामध्ये असं आहे, हे ना असं रोटेड होतं, हे बघ, आणि असे पडतात मग लावलं. हे बघा, हे असं रोटेड होतं, आपल्याला फक्त हळू करावं लागतं, आपल्याला हवं तेव्हा असं करायचं, डबे काढायचे. आणि आमच्याकडे डबे खूप होते, तर मी ह्याचा असा वापर केला. ह्या अजून कशाला पण वापर करू शकलो असतो, पण एवढे डबे जे आहेत ते अजून कुठे ठेवता नाही आले असते मला, त्याच्यामुळे मी हे डबे असे जेवढे होते ते वर ठेवले. आणि
ग्लासेस वगैरे इथे असा एक सेक्शन आहे, त्यात आता सध्या तरी ग्लासेसच ठेवली आहेत सगळी आणि काचेच्या वस्तू. इकडे काय काय खायचं सामान, तिकडे वरती पण खूप मोठे सेक्शन कॅबिनेट्स आहेत, मग तिथे न लागणारे.
हा तिकडे सगळे जे न लागणारी जी भांडी आहेत, म्हणजे जी पार्टी वगैरे असल्यानंतर जी लागतात ती सगळी ह्याच्यामध्ये ठेवली आहे. बघा, हे पायरेक्सचे जे डबे आहेत ते सगळे इकडे ठेवले, ट्रे वगैरे. एक ट्रे I think खाली ठेवलं पाहिजे होतं. आणि तर चला अजून हे बघा पसारा असंच आहे, नुकतं थोडंसं किचन लावून झालंय, थोडेसे बॉक्स खाली झाले.
अजून खूप आहे काम. तरी कपड्यांचं काहीच नाही केलं आहे, ऑफिसचं पण काही नाही केलं आहे.
तेच मेन आहे, जागा कुठे जात.
आधी फक्त फक्त किचन, बाकी काहीच नाही झालं आहे.
का गुड मॉर्निंग. मला कालचा व्हिडिओ एंड नाही करता आला कारण मला खूप रात्री ताप आला. आणि आता आम्ही चाललोय भुवीच्या स्कूलमध्ये. आज भुवीचा पहिला दिवस आहे स्कूलचा आणि आज फक्त म्हणजे आज 10 वाजता बोलवलेलं आहे एका तासासाठी, काही शिकवणार नाही आहेत, फक्त जाऊन यायचं आहे. तर इंट्रोडक्शन आहे, ओपन हाऊस आहे. तर आता आम्ही इथे चाललोय. आता आम्ही भुवीच्या स्कूलचं इंट्रोडक्शन वगैरे झालं आणि आता आम्ही आलोय कॉस्कोला. आणि विचार पण करू शकत नाही इतकी गर्दी आहे इथे. आणि विकेंड पण नाही आहे, हा वीकडे आहे. वीकडेला एवढी गर्दी मी कधीच US मध्ये बघितली नाही. आणि आमचे एक फ्रेंड आम्हाला सांगत होते, अरे कॉस्को मध्ये जाणं म्हणजे एक टास्कच आहे इथे. पण
अरे काय म्हणजे आता एवढं, आता 10 मिनिटं पार्किंगच शोधतोय आपण आणि सगळे पार्किंग, म्हणजे पार्किंग लॉट खूप मोठा आहे पण नाही आहे, म्हणजे कोणतरी निघालं तरच पार्किंग मिळू शकेल. आणि सगळेजण फिरवत आहेत कार इकडे तिकडे आणि वेट करतायत.
हो, खूपच खूपच जास्त गर्दी आहे, भयंकर गर्दी.
खूपच आहे. I think तुला उतरून जावं लागेल, पण कॉस्कोची मेंबरशिप नाही आहे ना, मेंबरशिप घ्यायची आहे.
पण माझ्याकडे मेंबरशिप नाही घेतली आहे ना आपण.
आणि खाली झाली ती बघ.
सो फायनली आम्हाला पार्किंग मिळालेलं आहे आणि कॅनडाच्या कॉस्कोमध्ये आम्ही फर्स्ट टाइम आलेलो आहोत. कॉस्को हे असं शॉप आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट जाऊ शकत नाही, त्याची मेंबरशिप घ्यावी लागते. सो अजून आम्ही मेंबरशिप घेतली नाही आहे, तर आता आम्ही जाऊन पहिली मेंबरशिप घेऊ, then आम्हाला एंट्री असेल. कॉस्कोमध्ये जरी तुम्हाला फ्युअल पण भरायचं असेल तरी पण तुम्हाला कॉस्कोची मेंबरशिपच लागते. त्यामुळेच आम्ही महिनाभर कॉस्कोला आलो नव्हतो आणि एका महिन्यानंतर आम्ही कॉस्कोला येतोय, कारण आम्ही हा विचार केला अपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर आपण कॉस्कोला जाऊ. नंतर जे US मध्ये कॉस्कोच्या वाऱ्या काढायचो तसं आलेलो आहोत इथे. आणि अनेका कार्टमध्ये बसली आहे, कारण सकाळीच खूप उठली आहे ती, त्यामुळे दमली आहे ती.
आणि कॉस्को नसल्यामुळे आमच्या एवढ्या ट्रिप व्हायच्या स्टोअर्समध्ये, ग्रॉसरी स्टोअर्सला.
हो,
होपफुली बघू आता इथे कसं सामान मिळतंय की नाही व्यवस्थित. मेन तर ऑर्गॅनिक फूड, पाणी वगैरे सगळं इथूनच आम्ही तिथे घ्यायचो कॉस्कोला. सो होपफुली आता थोडं बल्कमध्ये घेऊ, मग ॲटलिस्ट 1-2 वीकसाठी सेट होईल ग्रॉसरीचं.
ऑइल वगैरे पण काहीच नाही घेत.
हो.
मी आलोय पहिली मेंबरशिप घ्यायला. मेंबरशिपला पण लाईन आहे आणि त्याच्यानंतर मग आतमध्ये शॉपिंगला जाऊ.
सो फायनली आता कॉस्कोच्या आत आलो आहे. एकदम भारी फिलिंग येत आहे. आणि काही ते झोपली आहे अंगावरच अशी कार्टमध्ये बसून. आणि खूप मोठं मोठं काय काय लॉंग प्रोसेस करावी लागली आम्हाला खूपच, कारण USमध्ये कसं असतं की कॉस्कोमध्ये विजा कार्ड चालतं, विजा आणि मास्टर कार्ड वगैरे चालत नाही. कॅनडामध्ये उलटं आहे, इथे त्यांचं मास्टर कार्डशी टायअप आहे. आणि माझ्याकडे जेवढी पण क्रेडिट कार्ड होती ती सगळी विजावाली होती. आणि ना माझ्याकडे काही अजून कॅश आहे, कारण बँकमध्ये जे डेबिट कार्ड येणार होतं त्याचा खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. एक महिना अजून डेबिट कार्ड आलंच नाही आहे. सो मग माझ्याकडे एक क्रेडिट कार्ड होतं, मला आठवलं मास्टर कार्ड, मग मी पण ते माझ्याकडे फिजिकल कार्ड अवेलेबल नव्हतं. मग मी ते माझ्या ॲपमधून वॉलेटमध्ये ॲड केलं आणि मग तिथून मी स्वाईप करायला बघत होतो, पण ते डिक्लाइन होत होतं. ऑब्व्हियसली मी खूप I think महिने 6 मंथ्स तरी मी यूज नाही केलं आहे ते क्रेडिट कार्ड. मग ऑब्व्हियसली क्रेडिट कार्ड कंपनीने ब्लॉक केलं. मग मला अर्धा तास त्यांच्यावर फोनवर राहून ते अनब्लॉक करून घ्यावं लागलं. आणि शेवटी आता ते क्रेडिट कार्ड सक्सेसफुली पेमेंटसाठी यूज करू शकलो आम्ही. आणि त्याच्यानंतर आता आम्हाला त्यांनी मेंबरशिप दिली आहे कॉस्कोची आणि आता ते यूज करून आम्ही आता आमची शॉपिंग करू इथे. भुवी पण कंटाळली येते.
तर काय लक्षात ठेवायचं आहे, कोण कॅनडामध्ये नवीन येत असेल आणि कॉस्कोमध्ये यायचं असेल तर कोणतं कार्ड लागतं?
मास्टर कार्ड लागेल.
मास्टर कार्ड लागतं. जसं US मध्ये व्हिसा कार्ड लागायचं, सो इथे मास्टर कार्डच लागतं.
आणि व्हिसा कार्ड.
चला आता आम्ही आता करतो शॉपिंग. खूप मोठ्या अथक प्रयत्नानंतर आता माहिती नाही अनिकेत कसं. आज भुवीच्या शाळेचा पहिला दिवस आहे. भुवी इथे उठलेली आहे आणि काल तसा पहिला दिवस होता, काल फक्त इंट्रोडक्शन होतं, तुम्ही बघितलात. सो आता भुवी रेडी होते स्कूलला जाण्यासाठी. मी आता तिचा टिफिन वगैरे बनवून घेते, पण ह्याच्यात कुठे काय मला सुधरत नाही आहे काय बनवायचं ते. बघा, बघू शकता अजून काहीच रूम लागला नाही आहे, जरासं किचन लावलं आहे फक्त.
Bye bye.
Bye.
आणि का झोपली आहे, नाही तर मी आली असते. Bye.
Bye.
You are excited?
Yes.
First ग्रेडला चालली तू.
मग उद्या.
हां हां.
मग तू उद्या.
रडायचं?
नाही.
रोज शफल होत राहणार, माहिती आहे ना?
चला.
तर दोन माझा खालचा जो व्हिडिओ चालू आहे तो काही एंड झाला नाही आहे आणि 3 दिवसानंतर सामान जे आहे ते थोडंफार आटोक्यात आलेलं आहे. आणि आता मी हे फोटो जे आहेत ते फक्त इथे ठेवून घेते. मी आंघोळ केली नाही आहे, फक्त नुसते इथे ठेवते आणि थोड्या वेळानंतर पूजा करणार आहे, कारण मला सकाळपासून जराही वेळ मिळाला नाही आहे. तर आता तुम्हाला दाखवते बाहेर सगळं सामान काय आहे ते अनिकेत दाखवतील तुम्हाला. आता हे सामान कुठे घेऊन चाललोय ते, कारण रूम छोटा असल्यामुळे स्टोरेज इतकं इथे नाही आहे. तर इथे काय आहे, स्टोरेज रूम एक खाली पण दिलेला आहे, तर त्याच्यात अनिकेत नेऊन नेऊन जे रोज नाही लागणार आहे ते तिथे ठेवतायत. तर आता अनिकेत दाखवा ते जे सगळं सामान आहे ते अनिकेत 2 दिवस नेऊन नेऊन कुठे ठेवतायत ते तुम्हाला दाखवतील, कारण मी तर खाली गेली नाही आहे. इथे स्टोरेज बॉक्स वेगळे एक खाली दिलेले असतात, जे रोज मला लागणार नाहीये ते सगळं मी खाली नेऊन ठेवलंय. नंतर मी तुम्हाला दाखवेनच घर कसं सेट केलंय वगैरे. अजून खूप साऱ्या वस्तू आम्हाला म्हणजे ड्रेसर वगैरे ते सगळं आम्ही आणलं नव्हतं, तर आता मी तात्पुरतं सामान ठेवलेलं आहे, पण थोडं आटोक्यात आलंय. तर आता तुम्हाला मी दाखवते बाहेर काय आहे सामान आणि कितपत आटोक्यात आलंय ते.
इथे सगळे बॉक्सेस आता ऑलमोस्ट सगळे खाली आले आहेत, पण हे काय काय बॉक्सेस जे आहेत ते एक्स्ट्रा सामान आहे. एक्स्ट्रा म्हणजे लगेच आम्हाला लागणार नाही आहे. सो हे बॉक्स आम्ही असे पॅक करून ठेवले आहेत आणि आता खाली स्टोरेजमध्ये नेऊन ठेवले. सगळं सामान स्टोरेजमध्ये जाणार आहे. आणि कचरासुद्धा असा आहे की इथे पूर्ण कचरा वगैरे आहे ते मला ह्याच्यात भरून पूर्णपणे त्याच्या गार्बेजच्या कंटेनरमध्ये टाकावं लागतं आहे नेऊन. असे मी सगळ्या पिशव्या भरून ठेवल्या आहेत. आणि बॉक्सेससुद्धा जे आहेत, आता हे मोठे बॉक्सेस आहेत दोन, ते मी ठेवून देणार आहेत असेच, कारण मे बी नंतर लागले तर कामी येतील आणि चांगले आहेत बॉक्स, मग मी स्टोरेजमध्येच ठेवणार आहे. प्लस काही बॉक्सेस असे मी फ्लॅट आउट करून ठेवले आहेत न्यायचे. आणि हे जे इथे कार्टमध्ये बघताय हे पूर्ण फ्लॅट करून बॉक्सेस हे खाली नेऊन फेकायचे आहेत. आता हे सगळं कार्टवर मी लोड केलं आहे. ह्या बॅग्स तशा लाईट वेटच आहेत, कारण मोस्टली पॅकिंग पेपर वगैरेच आहे ह्याच्यामध्ये. आणि हे आमचं गार्बेज आहे. सो आता हे सगळं ह्या कार्टमधून घेऊन मी जातो आहे. आणि खाली तसं ॲक्च्युली चालावं खाली पार्किंगमध्ये आहे सगळं गार्बेजचं जे सेक्शन आहे त्याची रूमच आहे पूर्णपणे मोठी. आता मी आलो इथे गार्बेज रूममध्ये. खूप मोठा रूम आहे हा. मी दाखवतो इथे काय काय इथे वेगवेगळे सेक्शन त्याला कोणी ठेवलेले. आता आधी इथे साईडला त्यांनी पूर्ण असे ट्रॅश can ठेवलेले आहेत मोठे मोठे. इथे तुम्हाला मिक्स पेपर जर का असतील, म्हणजे पेपर बॅग्स वगैरे काही रिसायकलिंग टाईप असेल तुम्ही इथे टाकू शकता. ऑर्गॅनिक्स तुम्हाला इथे वेगळं करायचं आहे, म्हणजे आपलं उरलेलं जेवण वगैरे किंवा भाज्या, झाडाची पालं किंवा असे काही ना काहीतरी मांस वगैरे, सी फूड वगैरे जर का असेल उरलेलं तर तुम्ही सगळं याच्यात टाकू शकता. आणि ह्या साईडला ठेवलं आहे असे कंटेनर्स, जे तुम्ही मिल्कचे कंटेनर आहेत, कॉफी, ॲल्युमिनियम कॅन्स वगैरे, तर इथे रिसायकल करू शकता तुम्ही. आणि त्यानंतर इथे दोन त्यांनी मोठ्या मशीन ठेवलेल्या आहेत. ह्याला म्हणतात कॉम्पॅक्टर. हा कॉम्पॅक्टर काय करतो की तुम्ही इथे कचरा याच्यात टाकू शकता आणि मग तो त्याला कंप्रेस करून पुढे प्रोसेस करेल, म्हणजे श्रेड करतो बेसिकली तो. तर त्यांनी इथे ठेवलं आहे कार्डबोर्डसाठी आणि ती जी मशीन आहे ती गार्बेजसाठी आहे. आणि इथे खूप स्ट्रिक्ट रूल्स त्यांनी लिहून ठेवलेलं आहे की काय काय तुम्ही गोष्टी याच्यात नाही टाकू शकत. आणि इथे सगळीकडे सिक्युरिटी कॅमेराज वगैरे पण लावलेले आहेत, म्हणजे जर का तुम्ही इलिगली काही इथे डंप करत असाल तरी तुम्हाला ते लोक पकडू शकतात. काय काय वस्तू इथे ठेवतात लोक जे त्यांना नाही याच्यात प्रोसेस करू शकत आहे, ते साईडला ते लोक ठेवून देतात, मग तिथून ते पिक करतात. सो आता मी काय करतो की पहिलं सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवतो गार्बेज. नॉर्मल हे जे एक माझ्याकडे पिशवी आहे त्याच्यात मी सगळा कचरा भरून आणलेला आहे. नॉर्मल पेपर्स वगैरे जे आहेत पॅकिंगचे. इथे आता काय करायचं, ही मशीन सध्या तर बंद केलेली आहे. मी आता ह्याला ओपन करतो. तर इथे बघू शकता आतमध्ये पिशव्या आहेत. मी इथे पिशवी टाकली, ठीक आहे. अजून एक घेतो मी, माझ्याकडे 4-5 पिशव्या आहेत, पण मी आता 2 पिशव्या तुम्हाला दाखवतो. ते टाकली मी दुसरी पण पिशवी आणि याचा डोअर बंद केला. आणि हे जनरली ऑनच असतं, पण मी आता ह्याला ऑन करतो आहे. सो हे जर का तुम्ही ऑन केलं की त्यानंतर थोड्या वेळाने तो त्याला कॉम्पॅक्ट करायला चालू करेल. तरी बघा आता हे मशीन सुरू झाली आहे, याचा आवाज येतो आहे. सो बेसिकली ते हळूहळू कचरा घेऊन त्याला श्रेड करून त्या पुढच्या कंपार्टमेंटमध्ये टाकून देईल आणि नंतर मग इथूनच ते लोक कचरा कलेक्ट करतात. आता हे दुसऱ्या साईडला आहे कार्डबोर्ड. सो जसे आमच्याकडे बरेच सारे बॉक्स आहेत, माझ्याकडे खूप सारे बॉक्सेस आहेत, तर मला हे पूर्ण फ्लॅट आउट करून आणावे लागलेत घरून, कारण मी पूर्णच्या पूर्ण बॉक्सेस टाकू शकत नाही. आता मी काय करेन, एक एक करून हे बॉक्सेस घेईन. आणि इथे सुद्धा सेमच सिस्टीम आहे. हे ऑलरेडी ऑन आहे, पण मी जसं डोअर करेन तर डोअर ओपन केल्यावर मी डोअर ओपन करून एक एक कार्डबोर्ड आत टाकेन आणि मग ती मशीन चालू होईल. ओके, सो आता इथे सगळे मी कार्डबोर्ड एक एक करून आत टाकले आहेत आणि मी याला लॉक करून घेईन. मशीन चालू झालेली आहे आणि असे प्रत्येकाला हे खूप मोठी मेहनत करावी लागते. राऊंड टू म्हणजे आता स्टोरेजमध्ये हे सगळं सामान टाकायला चाललो आहे. खाली एक स्टोरेजचा स्टॉल दिलेला आहे आम्हाला. ते काही काही बॉक्सेस आहेत, शूज वगैरे आहेत, ते थोडंफार सामान. आणि भुवी आणि पण येत आहेत, घरी कंटाळा आले ती.
इथे सिस्टीम कशी आहे की इथे एक स्टोरेज असा रूम बनवलेला आहे त्यांनी आणि इथे मी तुम्हाला दाखवतो. इथे असं त्यांनी स्टोरेज रूम बनवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाला असा एक एक स्टॉल दिलेला आहे आणि लोक आपलं याच्यात सामान आपलं ठेवू शकतात. फक्त लॉक आपलं आपल्याला लावावं लागतं. सो इथे आता आमचा हा जो स्टॉल आहे, या स्टॉलमध्ये मी ऑलरेडी काल थोडंसं सामान आणून ठेवलं आहे, तर आता हे सुद्धा सामान मी इथे लोड करतो. सो इथे आता आमचं लोड करून झालेलं आहे. म्हणजे हे असं सामान आहे जे आम्हाला लगेच आता लागणार नाही आहे, जास्त इम्पॉर्टंट नाही आहे, पण बॅगा वगैरे जे आहे ते वरती खूप स्पेस घेतात, मग त्या बॅगा आम्ही इथे आणून ठेवल्या आहेत. आणि काय काय छोटं मोठं सामान होतं जे युजफुल नाही होणार आहे इमिडिएटली, जसे स्लेज वगैरे आहे ते आता लगेच यूज नाही होणार आहेत. काही एक्स्ट्रा शूज आहेत ते थोडे इथे खाली आणून ठेवू शकता. म्हणजे
तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 10:30. मी तुम्हाला दाखवते, हे बघा. माझी आंघोळ झाली आणि फायनली 3 दिवसानंतर आमचं सामान लागलेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी लागलेलं आहे. आणि आज थोडंसं रिलॅक्स वाटतंय. आत्ता मी जाऊन 10:30 वाजता आंघोळ केली आणि आज आहे गुरुवार, तर मला आजच देव पण पूजेला बसवायचे होते. म्हटलं काही झालं तरी मला, कारण माझा आज उपवास असतो आणि मी सकाळी आंघोळ केली नव्हती कारण की खूपच पूर्ण म्हणजे जागाच नव्हती परतायला पण घरात. तर म्हटलं की किती पण लेट होऊ दे, मला देव आजच बसवायचे आहेत. तर आता मी ते देवाऱ्यामध्ये देव बसवलेले आहेत, तुम्हाला दाखवते. आणि देव जे असतात ते ईशान्य कोपऱ्यात असावेत असं म्हणतात. तर मग बेडरूमचा हा ईशान्य कोपरा आहे म्हणून मग आम्ही बेडरूममध्ये बसवले आहेत. पण बघू, प्रॉब्लेम आता बसवल्यानंतर आमच्या हे लक्षात आलं की इथे खाली कार्पेट आहे, जर काही पडलं त्याच्यावर तर कसं जळण्याचे म्हणजे जळू शकतं खाली काय पडलं किंवा तेल वगैरे पडलं तर डाग पडू शकतात. तर हे पण सगळे फॅक्ट्स आहेत. पण आत्ता तर मी इथे पूजा करणार आहे. अगरबत्ती इथे लावू शकत नाही आहे कारण खाली आम्हाला काहीतरी असं पुठ्ठ्याचं घालावं लागेल. तर बघू काय डोकं चालतंय ते. तर देव आधी सगळे पुसून घेते व्यवस्थित, कारण हा स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि ही पोती आहे. ही पोती मला माझ्या एका फ्रेंडने, आता मी येत होती तेव्हा तिचं इंडियातून पार्सल आलेलं होतं, तर तिने तिच्या आईला सांगितलं की पोथी पाठवायला, कारण मी तिला बोललेली होती. तर त्या काकूंनी माझ्यासाठी पुण्यावरनं पोथी पाठवलेली आहे. तर आता मी पोथीची पूजा करते. वक्रतुंड दुसरे एकदंत तिसरे कृष्णपिंगाक्ष चौथे गजवक्त्र पाचवे. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी.
सो आता वाजलेत रात्रीचे 11 आणि आता अनिकेत आणि मी जेवायला बसतोय. जेवण दुपारी बनवलेलं होतं, डाळ भात, चपाती भाजी वगैरे. त्यातल्या त्यात काम चालू असताना जेवण बनवायचो. घराची ए अनिका काय करतेस? होम टूर मी तुम्हाला नंतर देईन, पण थोडं तुम्हाला हॉल दाखवते की जो पसारा एवढे दिवस दिसत होता तो थोडा आवरलेला आहे, थोडा म्हणजे पूर्णच झालेला आहे. फक्त अनिकेतचे 2 बॉक्स आहेत ते लावायचे आहेत, ते मला समजणार नाहीत कपडे कोणते त्यांचे कसे लावायचे आहेत, तर ते लावतील नंतर. बाकी सगळं झालेलं आहे. बघा अशा प्रकारे इथे हे पूर्ण जो ड्रॉइंग रूम आहे तो भरलेला होता, तो आता खाली झालेला आहे. आणि आम्ही छोट्या जागेचा कसा पूर्ण रूममध्ये वापर केला आहे पूर्ण घरात ते तुम्हाला नंतर दाखवेन. पण हे बघा बऱ्यापैकी सेट झालेला आहे. आणि हा आहे आमचा ड्रॉइंग रूम आणि हे आता असं आम्ही ते सेट केलेलं आहे. नंतर मी घराची होम टूर देईनच. चला आता 11 वाजलेले आहेत आणि आता आम्ही जेवतोय. आणि फायनली जे म्हणजे मला व्हिडिओ पण घेता आला नाही जेव्हा आम्ही सामान करत होतो, कारण इच्छाच होत नव्हती, पायच असं टाकायला जमत नव्हता, तर त्याच्यामुळे, आणि त्यात तब्येत पण बिघडली होती, तर त्यामुळे जरा पण इच्छा होत नव्हती की मोबाईल घेऊन व्हिडिओ शूट करावा, कारण ते करत बसलो असतो तर सामान लागणं अशक्य होतं. आणि हा वीक पूर्ण बिझी आहे, मला काय मी सांगेन असते नंतर. पण चला आता मी जेवतो आणि आजचा हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी ते एंड करते आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Kokan Family in USA ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय आणि स्वतःची काळजी घ्या.